प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आता खरंच ट्विस्ट येणार आहे, कारण आता सुरेखाचे दिवस भरलेत सरकारवाड्यावरचे, कारण पिंकी या शांतारामपर्यंत पोहोचणार आहे. आता पिंकी युवराज आणि छबीला सांगत असते, आपल्याला लक्षात नाही आलं जेलमध्ये असलेला तो माणूस शांताराम होता आणि तो जे म्हणत होता ना की तुझ्या सासूबाई माझ्या परिचयाच्या आहेत, त्या सासूबाई म्हणजे सुरेखा मावशीच आहे नक्की. हो ना छबीताई, तुम्हाला काय वाटतं? छबी म्हणते हो ग, असं असू शकेल. मग आता युवराज म्हणतो पण त्या सुरेखा मावशीचं आणि शांतारामचं काय नातं असणार आहे? पिंकी म्हणते धनी, आपल्याला तेच शोधून काढायचंय. त्या शांतारामने असं का म्हटलं की तुझ्या सासूबाई माझ्या परिचयाच्या आहेत, पण ते काही असो त्यांनी सुशीलाबाई म्हणजे माझ्या सासूचं नाही तर या सुरेखा मावशीचं नाव घेतलंय, हे मात्र मला कन्फर्म झालंय. आता इकडे सुशीलाबाई बापूसाहेबांचं खूप डोकं खात असतात. ओ साहेब, त्या सुरेखाला आधी बाहेर काढा. आता बापूसाहेब म्हणतात ओ सुशीला देवी, अहो जरा वेळ शांत बसताल का तुम्ही? हात जोडून विनंती करतो आम्ही, जरा शांत बसा, आमचा गोंधळ उडालाय. सुशीलाबाई म्हणतात कशाचा गोंधळ उडालाय तुमचा? अहो युवराज, आपली छबी आणि डॉलब्या हे तिन्हीचे तिन्ही तुमचेच पोरं आहे ना, ते संग्राम दुसऱ्याच कोणाच तरी पाप आहे आणि ती सुरेखा तुमच्या माथी मारतीये, ते मला काय माहिती नाही, तुम्ही आताच्या आता बाहेर काढा त्या सुरेखाला. आता बापूसाहेब म्हणतात अहो जरा शांत बसा ना, असं कसं बाहेर काढू मी? अहो सुशीलाबाई, इलेक्शन तोंडावर आलंय आणि मी ग्रामपंचायतीत त्या सुरेखाला पत्नी म्हणून स्वीकारलंय, भर लोकांच्या समोर, गावासमोर. आता आम्हाला आमच्या इब्रतीला धक्का नाही लागू द्यायचा. सरपंच बाईला जर घराबाहेर काढलं असतं तर विरोधकांना बॉम्बाबॉम्ब केली असती आणि आता सुरेखा देवीला घराबाहेर पाडलं तर विरोधकांना आई तर कोळीत मिळेल. त्यामुळे निवडणूक होईपर्यंत आम्हाला असे काहीही कामं करायला सांगू नका. आणि तुम्ही त्या ज्योतिषी महाराजांनी सांगितलेलं पीठ दळायचं काम हे कसलंही हेवे दावे न ठेवता पूर्ण करा, एवढी विनंती आहे तुम्हाला. <laughs> धनंजयला मजा येते या दोघा नवरा बायकोचे भांडणं ऐकायला. बापूसाहेब असं बोलल्यानंतर सुशीलाबाई म्हणतात हा करते, ते पीठ दळायचं काम जे आहे ना ते मी व्यवस्थित करते, पण तुम्ही त्या सुरेखाला बाहेर काढायचं काम व्यवस्थित करा, नाहीतर साहेब मी सांगून ठेवते तुम्हाला, मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल ना. आणि तुम्हाला माहिती आहे जो मैंने बोल दिया वो मैं डेफिनेटली करती हूँ. <laughs> असं नाही, पण सुशीलाबाई म्हणतात मी जे सांगितलं ते मी करते, तुम्हाला माहिती आहे, मी जरा तुम्हाला मजा आणली सांगायला. असो, तर आता सुशीलाबाईंनी दिली आहे बापूसाहेबांना धमकी. आता बापूसाहेबांचं उठलं डोकं, काय करावं त्यांना काही सुचना, दोन दोन बायका फजिती ऐका असं बापूसाहेबांचं झालंय. सुशीलाबाईंनी खरंच मागच्या वेळेला आत्महत्येचा प्रयत्न केला होता हे बापूसाहेबांना आता आठवतं, त्यामुळे बापूसाहेब अजून पॅनिक होतात आणि त्यांच्या ऑफिसमधल्या वस्तूंची तोडफोड करायला लागतात. धनंजय म्हणत असतो बापूसाहेब शांत व्हा, शांत व्हा. बापूसाहेब म्हणतात अहो जावई बापू मला ना संपवून टाका तुम्ही, माझी डोकं फुटायची वेळ आली आता, मला गोळी घालून टाका तुम्ही आता, म्हणजे मी खलास होईल, फिनिश होईल, सगळे अडचणी संपून जातील माझ्या. आता धनंजय म्हणतो बापूसाहेब बसा, पाणी प्या तुम्ही. बापूसाहेब म्हणतात जावई बापू अहो धडकी भरते हो मला, काहीतरी भयंकर घडेल घरात असंच वाटत असतं मला, अहो विपरीत घडते हो सगळं जावई बापू. धनंजय बापूसाहेबांना पाणी देतो आणि म्हणतो बापूसाहेब तुम्ही डोळे मिटून शांत बसा बरं, काही टेन्शन नका घेऊ. आता बापूसाहेब डोळे मिटून बसतात, पण धनंजयच्या मनात मात्र काहीतरी तिसरंच चालू आहे. तो विचार करतो बापूसाहेब आता तुमचा असाच हळूहळू हळू ऱ्हास होणार आणि तुम्ही कायमचे डोळे मिटणार बघा.
आणि मी तर वाटच पाहतोय कधी एकदा तुमची यातून सुटका होते आणि मग तुमच्या गादीवर मी बसे करणार. एक दिवस मी हे नक्की करणार बापूसाहेब. कोणाचं काय तर कोणाचं काय असो. पण आता सुशीलाबाई नाराज झाल्यानं त्या विचार करतात साहेबांना फक्त स्वतःचा स्वार्थच दिसतो आणि ती सुरेखा चौघामध्ये मी बाहेर ख्याली असल्याचा माझ्यावर आरोप करते, तिला तर आता मी या घरात टिकूच देणार नाहीये. आता या सुरेखाने चित्राला हात ओढत आणलंय आणि सुशीलाच्या पायाजवळ टाकलंय. आता सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, काय गं ए सुरेखा, कशाला आली तू इथे, चल घरफोडी कोणीकडची, निघ इथून घराच्या बाहेर, तुझी सावली पण नकोय मला माझ्या खोलीत, चल निघ, गावभर शेण खाणारी बाई तू, तू मला बाहेर ख्याली म्हणून बोलते. सुरेखा म्हणते, अगं तायडे तू बी चुकीची नाहीये आणि मी बी चुकीची नाहीये, आपल्याला फसवण्यात आलंय, अगं ऐकून तर घे ना माझं. सुशीलाबाई म्हणतात, माझा तुझ्या बोलण्यावर विश्वासच नाहीये. सुरेखा म्हणते, माझ्या बोलण्यावर नाही ना विश्वास, मग चित्रीच्या बोलण्यावर विश्वास आहे ना, ऐक तू तिचं सगळं सांगते ती तुला. मग आता या चित्राने केलाय चोंबडेपणा. अहो धाक मोठ्या सासूबाई, अहो युवराज भाऊजींनी प्लॅन केलाय हा सगळा, ती पिंकी घराच्या बाहेर जाऊ नये म्हणून युवराज भाऊजींनीच त्या भविष्यवाल्याला बोलायला सांगितलं होतं सगळं त्या गुरुजींना, तुम्ही दोघींनी घाटवाडीच्या पोरीला घराच्या बाहेर काढू नये म्हणून, म्हणजे सगळं सगळं हिने बोललंय तिथे. आता सुरेखा म्हणते, ऐकलं का तायडे, बघ झालं ना तुझं समाधान, जाय गे चित्रे आता निघ इथून. आता चित्रा म्हणते, निघल मी पण तुम्ही मला, आता लगेच हिला समजतं सुरेखाला की ती दागिना मागतीये. सुरेखा म्हणते, ही बया माझ्या अंगावर एक पण दागिना ठेवती की नाही कोणास ठाऊक. आता ती अंगठी देते सुरेखा चित्राला आणि तिला म्हणते निघ इथून. अगं निघ म्हणलं ना. आता चित्रा तिथून निघून जाते, पण जाताना म्हणते, धाकल्या सासूबाई तुम्ही काळजी नका करू, माझा शब्द म्हणजे. सुरेखा म्हणते, अय निघ बाई तू इथून आधी. आता लगेच सुरेखा सुशीलाबाईला म्हणते, झालं का समाधान, ऐकलं ना तू तायडे स्वतःच्या कानानं, त्या ज्योतिषाने सांगितलेलं सगळं खोटं होतं तायडे, ते पाचवा अपत्याच्या रहस्याबद्दल पण ते हे सगळं काढणं त्या युवराज पिंकीने केलंय, ते पाचव्या अपत्याची भानगड आहे ना ही सुद्धा पिंकीनंच केलेली असणार आहे आपल्या दोघींमध्ये फूट पाडायला. अगं काही येत आहे का लक्षात तुला? अगं मला सारखं असं वाटतंय की पिंकीवरचा चोरीचा आळ ज्या माणसानं आपल्यावर घेतला ना तोच माणूस पिंकीचाच असणार आहे. सुशीलाबाई म्हणतात, अरे देवा काय पोरगी आहे ही, तर सगळ्यांना सांगत सुटली आहे का मी त्या माणसाला पाठवलं होतं म्हणून, आता मी तर माणसाला ओळखत पण नाही, त्या माणसाला मी पाहिलं पण नाहीये. मग आता सुरेखाबाई म्हणतात, हा आपल्याला त्याच माणसाचा शोध लावायला पाहिजे. सुशीलाबाई म्हणतात, अगं छबीला विचार ना, छबीनं सोडवलं ना त्या माणसाला. सुरेखाबाई म्हणतात, अगं नको, अशी नको चूक करू तायडे, छबी तिच्या गोत्यातली आहे, ती आपल्याला काय बी सांगणार नाही. एक काम करते मी, संग्रामला सांगते, तो सगळा तपास करून आणल याचा, तो माणूस कोण आहे, का, काय होता, कुठे गेला. पण आता सुरेखा म्हणते, तायडे पण आपण दोघी शत्रू आहे असंच वागायचं आहे बरं का. आणि ते युवराजने ज्योतिषाला खोटं बोलायला लावलंय, हा प्लॅन आपल्याला कळलाय, हा लोकांना सांगू द्यायचा नाही. सुशीलाबाई म्हणतात, म्हणजे पन्नास किलो धान्य मी दळायचं का? नाही नाही मला नाही जमणार. सुरेखा समजवते सुशीलाबाईला, अगं तायडे नको गं बाई असं घोळ घालू, अगं त्या पिंकी युवराजला जर शंका आली ना तर ते सगळं घोळ होऊन बसेल, सगळा गोंधळ होऊन बसेल, तू फक्त ते पीठ दळ बाई. आता सुशीलाबाईंची मजा येते प्रेक्षकांनो. आता आजकालच्या जमान्यात कोणी जात्यावर पीठ दळणं थोडं अशक्यच आहे, पण सुशीलाबाईंना ते करावंच लागतंय. आफ्टर ऑल सुशीलाबाई जो बोलते है वही करते है. <laughs> असो, पण आता त्यांची कंबर आकडली आणि हात सुद्धा.
पिंकी युवराजला म्हणत असते, अहो बघा ना सासूबाईंना किती त्रास होतोय. आता सुरेखा मात्र तिथे बसून मजा बघत असते नुसती. सुशीलाबाई म्हणत असते, आई आई गो माझी कंबर गो. आता सुरेखा म्हणते, तायडे तुला भलता मान घ्यायचा होता ना पीठ दळायचा, सरकारांसाठी तुला दळण दळायचं होतं ना मानानं, दळत बैस आता मानानं. आता पिंकी विचार करते, सुरेखा मावशी तू तुम्ही किती बी लपवून ठेवा आमच्यापासून, तुमचं पितळ तर मी उघड पाडणारच. तुमचा खरा चेहरा नाही सासूबाईंसमोर आणला मी तर नावाची पिंकी नाही आणि त्या तुम्हाला जन्माची अद्दल घडवतील. सुशीलाबाई म्हणतात, ए बाई तुला काय वाटलं मी हे काम पुरं करणार नाही? अगं तुझ्या चिकाटी नाहीये काम पुरं करायची, मला तर शंका होतीच तू काम पुरं करणार नाही, पण सरकारांना पण माहीत होतं की तू ही जबाबदारी पेलूच शकत नाही, म्हणून त्यांनी तुला सांगितलंच नाहीये. आणि मोठी मला शिकवणारी शानी. पण एवढं दळण दळणं सोपं आहे का? सुशीलाबाई म्हणत असतात, आई गं आई माझं कंबरडं मोडलं गं आई. आता मात्र युवराजला पण थोडा थोडा जीव त्याचा खालीवर होतोय आणि पिंकीचा पण. पिंकी म्हणते, अहो बघा ना सासूबाईंना किती त्रास होतोय धनी. युवराज म्हणतो, तुम्हाला नव्हता का त्रास होत? होऊ द्या ना त्यांना थोडा त्रास, काय बिघडतं? पिंकी म्हणते, अहो छबीताई तुम्ही तरी समजावा ना यांना, असं काय करताय हे? छबी म्हणते, अरे युवराज एकदा बोल रे आईला, किती त्रास होतोय. शेवटी पोरीचा जीव असतोच आईवर जास्ती आणि वडिलांवर सुद्धा असो. आता <laughs> सुशीलाबाईंची खरंच कंबर आकडली आहे, टेकून बसायचं असतं ना <laughs> असो. पण आता पिंकी म्हणते, अहो असं काय करताय धनी, त्या ज्योतिषींना विचारा ना, म्हणजे दुसऱ्या बायकोने केलं पीठ दळायचं काम तर चालेल ना. आता सुरेखा ओरडते, अय पोरी येडबीड काढलंय काय, हे काय कुळ काढलं मध्ये, मी नाही करणार काही. पिंकी म्हणते, बघा ना सासूबाईंच्या कमरेत उसण भरली आहे, तुम्हाला दिसत नाहीये का? त्यांच्या खांद्याला दुखापत झाली म्हणजे कमरेत उसण भरली आहे त्यांच्या. खांदा किती महत्वाचा असतो माहिती आहे ना, या सगळ्या घराची जबाबदारी त्या त्यांच्या खांद्यावर पेलताय. <laughs> कोणता डायलॉग होता असो. पण आता सुरेखा विचार करायला लागते, क्या करणे का. आणि सुशीलाबाई मुद्दाम कणत असतात, आ आई गो बाई माझा हात नाही हलायचा आता आई. आता पिंकी विचार करते, सासूबाईंना माझा प्लॅन कळलेला दिसतोय. सासूबाई व्हेरी गुड, तशा तुम्ही हुशारच आहे म्हणा, पण तुमच्या हुशारीचा योग्य ठिकाणी वापर करा आणि आम्हाला अशीच साथ द्या. आता बघा सुरेखा मावशीला कसं दळण दळायला बसवते मी. आता हे सगळेचे सगळे पोरं मिळून सुरेखाला बनवतात. छबी म्हणते, बाई I तुझ्या एकटीच्यानं कसं होणार ग सगळं, अगं आमची किती इच्छा आहे तुला मदत करायची, पण आम्हाला करता येत नाही ना ते काम. खरं तर सुरेखा मावशी करू शकते तुला मदत, पण तिच्या मनात असलं पाहिजे ना. <laughs> युवराज पण म्हणतो, आम्ही काय म्हणतो, सुरेखा मावशीनी जर मदत केली आई साहेबांना तर ते लवकर होईल ना काम. म्हणजे सुरेखा मावशी पण बापूसाहेबांची दुसरी पत्नीच आहे ना, केली त्यांनी मदत तर काय होतं, बापूसाहेबांच्या निवडणुकीत अडचण बिडचण नको ना. नाही कसं आहे, बापूसाहेबांची इब्रत धुळीला मिळणार नाही ना म्हणून. सत्या म्हणतो, नाही रे युवराज, छे छे, सुरेखा मावशीला काय करता येणार नाही बघ. आणि काय आहे, आपल्या सुरेखा मावशींचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, मला नाही वाटत सुरेखा मावशी काम करतील. आता पुन्हा सुशीलाबाई एवढायला लागतात, अगं आई गो माझी कंबर. युवराज म्हणतो, नाही मला वाटलं असं काही होईल, पण शेवटी बापूसाहेबांची दुसरी पत्नी आहे तर काय बिघडतं काम केलं तर.
<laughs> सगळ्याच्या सगळे मिळून मुद्दाम या सुरेखाला भरीच घालताय काम करायसाठी. आता सुरेखा एकदम जोशमध्ये येते आणि म्हणते, होय ताडे चल होय बाजूला तू, होय मी करते सगळं हे. सुशीलाबाई म्हणतात, ए बाई तुला एकटीला नाही जमणार, माझा हात लागू दे, साहेबांनी मला सांगितलंय शेवटी मला बी करू दे, दोघे मिळून करू आपण. नाही नाही माझा पण हात लागू दे, नाही तर साहेब नाराज होतील. आता या दोघी मिळून एवढं मोठं दळण दळतात. युवराजला मजा आली आहे हे सगळं बघून आणि सगळ्यांनाच. आता बिचाऱ्या चित्राने हे सगळं दळण भरून ठेवलंय, पिंकीने ठेवायला पाहिजे होतं खरं तर. असो, पण आता या सुशीलाबाईंची कंबर आकडली आहे आणि सुरेखाची पण. पिंकी सुशीलाबाईंना उशी देते आणि सुरेखाचे हात दाबून देते. आता छबी पिंकी म्हणते, धनी सासूबाईंवर असा अन्याय नसता होऊ दिला मी आपण केलेल्या छोट्या बनावासाठी. युवराज म्हणतो, तुमच्या डोक्यात काय चालू असतं ना आम्हाला खरंच कळत नाही बघा. पिंकी म्हणते, मला समजून घ्यायला आयुष्य पडलंय ना धनी, पण सुरेखा मावशी आणि शांतारामचा काय संबंध आहे ना ते आधी शोधू आपण. पण युवराज म्हणतो, त्याच्याबद्दल तुम्ही विचार केलाच असणार आहे. पिंकी मग हसायला लागते. आता तेवढ्यात ही छबी येते आणि म्हणते, पिंकी जा पटकन फक्कड चहा केलाय मी, आलं टाकून दे, आपण दोघी जणी देऊयात त्या दोघींना चहा. पिंकी सुशीलाबाईला आणि सुरेखाबाईला चहा देते आणि म्हणते, मी काय म्हणते आता आपण ना या कार्याच्या पुढच्या टप्प्याला लागूयात, म्हणजे आता हे पीठ तर दळून झालंय, आता उद्या सकाळी उठून आपण गावातल्या गरिबांना दान करून टाकूयात. छबी म्हणते, हो चालेल चालेल, पण कुठून सुरुवात करणार आहेस का पिंकी? पिंकी म्हणते, मला काय वाटतं छबीताई, आपण ना सुरुवात आपलं ते घाटवाडीपासूनच करू. ते शांताराम काका आहेत ना घाटवाडीमध्ये, अहो ते खूप वर्षांनी आलेत बरं का गावामध्ये. आता लगेच सुरेखाचे इंडिकेटर लागलेत. मग पिंकी म्हणते, ते शांताराम काका आहेत ना ते एकटेच असतात बिचारे, सगळेजण सुरेखाकडेच बघतायत. हे पिंकी म्हणते, अहो त्यांचे ना फारच खायप्याचे हाल येतो त्या शांताराम काकाचे, म्हणून म्हणलं का शांताराम काकांच्या घरापासून सुरुवात करावी. आता ही मुद्दाम शांताराम शांताराम नाव घेतीये म्हणजे सुरेखाला टोला बसला पाहिजे. आता सुरेखा लगेच उठून निघून जात असते तिथून. पिंकी तिला विचारते, काय हो सुरेखा मावशी काय झालं तुम्हाला? सुरेखा म्हणते, काही नाही, ते मला जरा गरगर होते, मी मी आलेच थोड्या वेळ जरा माझ्या खोलीत पडून. आता पिंकी विचार करते, हम्म घाटवाडीचं शांताराम म्हणल्यावरच सुरेखा मावशी बिथरल्या, म्हणजे आता हे कन्फर्म झालंय की तो शांताराम जो जेलमध्ये होता, जो सासूबाई म्हणाला आणि तो सुरेखा मावशीबद्दलच बोलला, म्हणजे सुरेखा मावशी आणि शांताराम कुछ तो गडबड है, म्हणजे काय संबंध आहे या दोघांचा हे शोधावंच लागल पिंके. सुरेखा मावशी तुमचे या घरातले दिवस भरत आले बरं का, हे मात्र नक्की. तर प्रेक्षकांनो आता पिंकी लागली आहे कामाला, पण आता एवढा हंगामा होणार आहे या मालिकेमध्ये, कारण संग्राम पण त्या माणसाच्या मागावर आहे ज्याने पिंकीला सोडलं, म्हणजे तो शांताराम, आणि आता तो धनंजय पण त्या शांतारामच्याच मागावर आहे. आता युवराजने पिंकीला ॲड्रेस पाठवलाय शांतारामच्या घरचा. पिंकी पोहोचते शांतारामच्या घरी, पुढे सगळं दाखवणार आहेत आपल्याला उद्या, आणि तिथे शांताराम नसतो, पण आता संग्राम शांतारामचा पाठलाग करताना आपल्याला दिसतोय. आणि बापूसाहेबांना धनंजय सांगतो की संग्राम सुद्धा त्या शांतारामचा पाठलाग करतोय. बापूसाहेब म्हणतात संग्रामचा आणि शांतारामचा काय संबंध आहे? आता खूप मोठी खिचडी आहे प्रेक्षकांनो, पण मजा येणार आहे आपल्याला बघायला. आजचा रिव्ह्यू नक्कीच आवडला असेल मग प्लीज लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.